मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. विविध मागण्यांसाठी महावितरण कंपनीच्या कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांनी राज्यव्यापी संपाची हाक दिली आहे. या संपाला नांदेड जिल्ह्यामध्ये देखील चांगला प्रतिसाद मिळाला आहे. नांदेड जिल्ह्यामधील महावितरण कंपनीचे कर्मचारी, अधिकारी आणि अभियंते या संपात सहभागी झाले आहेत. संपामध्ये सहभागी होऊन नांदेड शहरामधील महावितरण कार्यालयासमोर कृती समितीच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. महावितरण कर्मचाऱ्यांच्या मागण्या मागील अनेक वर्षांपासून शासन दरबारी प्रलंबित आहेत, परंतु शासनानं या कर्मचाऱ्यांच्या मागण्या अद्याप पूर्ण केल्या नाहीयेत. त्यामुळे दिवाळीच्या तोंडावर महावितरण कंपनीचे कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांनी संप पुकारला आहे. शासनानं तात्काळ महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी विनंती या कर्मचाऱ्यांनी शासनाकडे केली आहे.
संप चालू आहे, काय मागण्या आहे?
आज राज्यभर महावितरणच्या आमच्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, संयुक्त कृती समिती अधिकारी अभियंत्याच्या वतीनं राज्यभर संपाचं आंदोलन चालू आहे. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की प्रमुख मागण्यामध्ये पुनर्रचना रद्दी झाली पाहिजे आणि कर्मचाऱ्यांचा जो पेन्शनचा मुद्दा आहे, अनेक वर्ष पेन्शन आम्हाला अजून दिलेली नाही. सरकारकडे पेन्शनचा विषय आमचा प्रलंबित आहे, ती पेन्शन लागू झाली पाहिजे. कर्मचाऱ्यांची जी कपात आहे ते कर्मचाऱ्याची भरती झाली पाहिजे अशा. आणि विशेष म्हणजे मागासवर्गीयाचा अनुच्छेद बाकी आहे, तो पण भरला पाहिजे. पदोन्नती आरक्षण लागू झालं पाहिजे. मागण्या भरपूर आहेत, पण सरकार त्या मागण्याकडे दुर्लक्ष करते आहे आणि आमचं दररोजच्या दररोज कामगारांचं कपातीकरण होत आहे. म्हणून आमची मागणी आहे की आम्हाला न्याय द्या, कामगाराचं कपातीकरण करू नका, कामगारांना सुविधा द्या, आमच्या मागण्या पूर्ण करा, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.